इथं सगळे लोक निघून गेले बॅगा घेऊन. काय झालं काय माहिती. टेन्शन झालंय, माझ्या बॅगच नाही आल्या. इकडे बघा ना, लाडो लाडो की दुसरं लग्न पैशासाठी केलं, पण माणसाला कधी काय होईल सांगता येत नाही. ते आजारी काय झालं तर काय करायचं काय नाही. असं ही जी बॅग आहे ना, ही ब्लॅक कलरची, ही ब्लॅक कलरची, याच्यामध्ये माझ्या बहिणी बघत नाही का? मग तुमचा भाऊ असा, तुमचा भाऊ तसा, कसं आहे ना. इकडे बघा बापाला कशी गळ्यात भेटून पप्पा पप्पा पप्पा. आता कुणाचे आहे हे बाळ? हे बघा, वाव. तर इकडे मावशी झाडून मारताय. तुम्हाला दाखवते लाडू, थांबा. हे बघा, ही लाडू बघा कशी झोपली. इकडे पप्पा झोपलेत आणि पप्पाच्या इथं आहे ना मोबाईल ठेवला. पप्पा झोपले तिथं. हे बघा, हे लाडूचे जे फ्रॉक्स आहेत ना सगळे छोटे झाले आहेत, लाडूला येत नाहीत. हे बघा किती छोटे फ्रॉक झाले आहेत. हां बाळा, तर हे जे फ्रॉक आहे ना मी हे घेऊन चालली आहे. माझ्या बहिणीची मुलगी दिलेली गावाला आणि तिला आता सध्या 1 वर्षाची मुलगी आहे, तर बरोबर येईन सगळ्या नव्या नव्या फ्रॉक येईल तिला. हे बघा, हे सगळे कपडे, एवढे कपडे मी सगळे घेऊन चालले आहेत, कारण की सगळे छोटे आले आहे. आता ही पॅन्टी बघा, तुम्हाला दाखवते मी, सगळ्या छोट्या छोट्या पॅन्टी आहे, लाडूला येत नाही. हे बघा, 1 वर्षाच्या मुलीला ती आहे, 1 वर्षाची आहे, तिला येईल मग घेऊन जाते तिला. आता जाऊ दे, कुणाला दुसऱ्याला द्यायचं, आपल्या घरातल्यांनी घातलेलं चांगलं ना. सगळं स्वच्छ झालं आहे घर. हे बघा, एका ताईने मला म्हटले की ताई तुमच्या घरामध्ये ना बेकार बेकार सामानच खूप येतं. हो ताई, खरंच आहे, माझ्या घरात खूप बेकार सामान आहे. आता ही सायकल घेतली आहे, पण ह्याचा माझे मिस्टर नाही चालवत आणि मलाही चालवायला भेटत नाही आहे. इकडं तिकडं आम्ही सगळं घेतल्यापासून. हा इकडं हॉलमध्ये हा बेड ठेवला आहे. हा बेड फक्त जेव्हा खूप उन्हाळा वगैरे असतो ना तेव्हा आम्ही बाहेर बसतो इकडे. आणि इकडं हे बघा ट्रॅम्पोलिंग लाडूचं. आणि हे घर मी घेतलं होतं, माझी पोरगी खेळलीसुद्धा नाही. असं आता हे काय देऊच वाटत नाही ना कुणाला, असं वाटतं खेळल आज खेळल उद्या खेळल, तर ते सगळे याच्यामध्ये ठेवून दिले या सगळ्या भावल्या. ह्याच्यामुळे जास्त घरामध्ये कचरा कचरा झालेला आहे. तुम्हाला माहितीच आहे, माझे 2 कपाटं, जुने कपाटं आहे माझे. आणि ही जी ब्लॅक कलरची बॅग आहे ना, मोठी बॅग आहे बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, याच्यामध्ये ना माझे सासूचे सगळे ब्लँकेट, त्यांचे घालायचे कपडे वगैरे त्यांनी इथं ठेवलेले आहे. माझी सासू 3 वर्षापूर्वी एकदा आली होती फक्त, जेव्हा मी नवीन राहायला आलते ना तेव्हा माझी सासू आली होती आणि सामान ठेवून गेली. तर मी ते सगळं धुवून वगैरे सगळं बॅगेत पॅक करून ठेवलेले वरती, जेव्हा पण येईन तेव्हा.
त्यांच्या मुलींनी सोडलं त्यांना तर येईल. पोरीचे पोरं पोचती तिकडे बसून. ते पोरं मोठे झाले का मग त्या पोरांनी लात मारली का मग येईल आमच्याकडे बरं का. <laughs> मग तेव्हा माझी पोरगी मोठी होती, मग मलाही तेव्हा गरज नाही राहायची. जेव्हा गरज आहे तेव्हा नाही आले कुणी पोरीला सांभाळायला. आता इथे असल्या ती सासू माझी तर निदान मी गेले असते, मुलीला सांभाळलं असतं. हां, बरोबर आहे का नाही माझं? तुम्ही म्हणता सासूला काय आसन कोणाला मी नाही करणार आसन. ज्यांनी मला नाही केलं त्यांना का करू? माझ्या बापाने माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्याच्यामुळे मी माझ्या बापासाठी आईसाठी जाणार मी. इकडे पप्पा उठले आहेत, आंघोळीला गेले आणि इकडे लाडूची पण आंघोळ झाली आहे. इकडे बघा लाडू, शुभ सकाळ बोल सगळ्यांना. क्या पुष्पा झुकेगा नहीं साला? बाई शुभ सकाळ बोल.
<laughs>
<laughs> शुभ सकाळ.
पुष्पा नहीं झुकेगा साला.
नहीं झुकेंगी?
नहीं तुम झुकोगे.
मैं झुकूंगी?
हाँ तुम झुकोगे, मैं नहीं झुकूंगी.
नहीं झुकेंगी?
नहीं. शुभ सकाळ, कशा तुम्ही ते मला
व्हेरी गुड.
नहीं झुकेगा नहीं साला.
है
तुम झुकोगे, मैं नहीं झुकूंगी.
ऐकलं का? तुम झुकोगी लेकिन मैं नहीं झुकूंगी. हां. तर आता वाजले आहे सकाळचे 11 आणि लाडूला मी आंघोळ वगैरे घालून रेडी केला आहे. ती चालली आहे आता उन्हात. जा बाळा पप्पांबरोबर जा, बस उन्हात जाऊन जा. आंघोळ वगैरे केली, थोडंसं उन्हात जाते ना. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. मी लिफ्टमध्ये आहे आणि थोडंसं चालले आहे उन्हात. आंघोळ केली ना, म्हटलं 10-15 मिनटं केस वाळवावा, कारण की मला सर्दी आहे ना. म्हटलं उन्हामध्ये थोडंसं वाळवलं आणि कसं डोकं धरणार नाही तर आणखीच सर्दी होईल. एवढं लांबचा प्रवास पण करायचा आहे. खूप गडबड गडबड आहे. स्वयंपाक करायचा, अजून भाजी करायची, डाळ भात लावला, लाडूला आवरलं. संध्याकाळी मला निघायचं आहे. चला बसते एक 5 मिनटं उन्हात. तर वाजले आहे दुपारचे 4 आणि मी चालली आहे. माझी एक फ्रेंड आहे वरती, ती ना खूप दिवस झाले इथे नव्हती ती आणि डिलिव्हरीला गेली होती, पहिली डिलिव्हरी. तर आता आली आहे ती एक 4 दिवसापूर्वी. तर ती मला बोलली तू पण चालली आहे आज. मला बोलली मी चालली आहे ना आज, तर तुझं माझं काही भेटणं होणार नाही, तू एकदा तरी मला भेटून जा. तर म्हटलं ठीक आहे. आणि तिला मुलगा आलता हे मला माहिती होतं ना, मी तिच्या मुलासाठी ड्रेस पण आणून ठेवला होता. म्हटलं तो पण द्यावा मुलाला तिच्या. आता 3 महिन्याची झाली आहे ती, आली आहे. तर चला तिला पण भेटून घेते आणि मग तुमच्याशी बोलते.
बाबू के लिए कपड़ा लेके आई, देखिए. माझ्या मैत्रिणीला मुलगा आला आहे, तर म्हटलं ती आलेली आत्ता डिलिव्हरी होऊन, तर तिला भेटून जावा, परत भेटणं होतं नाही होतं. एक ड्रेस घेतला होता मी बाबूसाठी. तर इकडे मिठाई वगैरे ठेवली आहे माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी. तर चला आता, तर आता आली आहे मी घरी आणि रात्रीसाठी मी मसाले भात लावतीये. आता सगळं आवरलं आहे, निवांत झाले आहे, बॅगा पॅकिंग झाल्या आहे, मसाले भात लावला, लाडूला थोडंसं सुजी बनवून ठेवली आहे. उठली का तिला खाऊ घालणार. आणि मला रात्री 12, 12:30ला माझी फ्लाईट आहे रात्रीची. घरातून मी 10, 10:30 वाजता निघल मी. आणि दुसरी गोष्ट, काल मला फार वाईट कमेंट आलेल्या आहे, म्हणजे नाही का असं की दुसरं लग्न पैशासाठी केलं आणि असं तसं, बरेचसे आहेत त्या कमेंट्स कालच्या व्हिडिओच्या खाली आहेत. तर लाडूच्या पप्पांनी पण त्या कमेंट्स बघितल्या. आणि कसं आहे ना, मी कधीही कुठलंही काम चुकीचं करत नाही. तुम्हाला असं वाटत असेल की हे आली आहे लगेच चालली आहे, नवऱ्याचं ऐकत नाही, असं तसं नाही. माझे मिस्टर मला स्वतः जा बोलले आहे. आणि ना व्हिडिओ कॉल माझ्या वडिलांचा आला होता, तर व्हिडिओ कॉलवर माझ्या वडिलांची तब्येत इतकी खराब आहे ना, आता तुम्ही कसं, मी जे तुम्हाला दाखवते तेच तुम्ही बघता, तुम्हाला तर व्हिडिओ कॉलचं काही माहीत नाही ना तुम्हाला, म्हणून तुम्ही असे कमेंट्स करतात. तर व्हिडिओ कॉलवर माझ्या मिस्टरांनी स्वतः माझ्या वडिलांना बघितलं आहे. माझ्या वडिलांची बॉडीमध्ये पाणी जमा झालं आहे, त्यांना किडनीचा क्रिएटिनिनचा प्रॉब्लेम आहे, त्यांची किडनी खराब आहे. तर मी तर त्यांना येताना सगळं नीट करून आलते, तुम्ही बघितलं आहे, सगळं सगळं व्यवस्थित करून आलते. पण माणसाला कधी काही होईल सांगता येत नाही, ते आजारी आहेच ते. तर तुम्ही मला सगळेजण असं बोलताय की काय जायची गरज आहे, तुझ्या बहिणी नाही का, तुझा भाऊ नाही का? हो आहे सगळेजण, पण जीव आत राहतोच ना हो, नाही का. आता मला ना घरामध्ये करमत नाही आहे, मला असं बेचैन बेचैन झाले, एवढं आजारी झाले ना माझे वडील, तर मला घरात असं चांगलं नाही वाटत आहे मला की मी इथं आहे आणि बाई तिथं काय झालं तर काय करायचं काय नाही. आणि मला आहे त्यांच्यामध्ये जीव आहे माझा, तर काय करणार. प्रत्येक मुलीचा आईबापामध्ये जीव असतोच का, मग असतोच, असं नसतं. आणि वडिलांनी जन्म दिला, वडिलांनी आत्तापर्यंत लहानाचं काही का असं लहानाचं मोठं केलं, लग्न करून दिलं, सांभाळलं. तर आपण असं वागतात लोकं असे, मला जमणार नाही असं वागून, नाही का, मी त्या मनाची नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, तुमच्या ज्या कमेंट्स होत्या की तुमच्या बहिणी बघत नाही का, मग तुमचा भाऊ असा, तुमचा भाऊ तसा, कसं आहे ना, तुम्हाला काही गोष्टी माहिती नाही आहे. आता 2 ते 3 दिवसापासून आहे ना, माझे वडील एवढे सिरियस जरी आहे ना, तर माझा भाऊच त्यांना बघतोय ना. ते तर आहे ना बाथरूममध्ये सुद्धा जात नाही, सगळं जागेवर माझा भाऊ स्वतः करतोय. तो किती का दारुड्या असना, कसा का असना, पण तो स्वतः त्याचं कर्तव्य तो निभवतोय, बापाला बघतोय, रात्ररात्रभर वडिलांजवळ बसतोय. आणि तुम्ही माझ्या बहिणींबद्दल पण मला कमेंट्स केलं आहे की तिथं तुझ्या बहिणीजवळ असून जाती नाही, असं नाही तसं नाही. ॲक्च्युली ना कसं असतं ना, जायला पाहिजे. हा, तुमच्या कमेंट्सचं मला मान्य आहे, माझ्या बहिणींनी जायला पाहिजे हे मला तुम्ही बोलता ते बरोबर आहे. पण ना माझी जी मोठी बहीण आहे ना, ती ना खूप आजारी आहे. तिला ना ब्लडचा तिला पण प्रॉब्लेम आहे. तिला तिच्या शरीरातलं रक्त आत्ता सध्या ती म्हणजे संपलं आहे, 4 पॉईंट राहिलेला आहे. ती आजारी आहे आणि त्याच्यामुळे तिला रक्तवाढीचे इंजेक्शन चालू आहे. आणि तिलासुद्धा असं दम फार लागतोय तिला, बहिणीला माझ्या. तिच्या घरात तर करणारच कोणी नाही, सगळं तिलाच करायचं आणि तिलाच खायचं आणि तिलाच सगळं बघायचं आहे बहिणीला माझ्या, मोठी बहीण. आणि दुसऱ्या बहिणीबद्दल जर जी दुसरी बहीण आहे तिच्या घरी मी गेले होते, तुम्हाला माहिती आहे पहिले एका व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे माझ्या बहिणीचं, माझी दाजी वगैरे नाही का, त्यांच्याबरोबर माझा शॉर्ट व्हिडिओ पण आहे माझ्या दाजींबरोबर. तर कसं आहे ना, तिच्या मुली आहे ना, 3 मुली आहेत, 3 मुली प्रेग्नंट आहे तिच्या, माझ्या बहिणीच्या. आणि जी लहान मुलीची डिलिव्हरी आहे ना, ती आता जस्ट 2 होणार आहे आणि तिला बेड रेस्ट सांगितलं आहे तिच्या मुलीला. त्या मुलीला सोडून तिला निघता येईना, तिचे पण प्रॉब्लेम आहे. हां, पण जायला पाहिजे त्यांनी, कसं करून प्रयत्न करायला पाहिजे, आईबापाला बघायला पाहिजे, हे मला मान्य आहे. जातील येतील बघतीलच ते पण, पण असे सगळ्यांचे सगळे प्रॉब्लेम्स आहेत. तर तुमचं म्हणणं आहे बहिणी बघत नाही, पण त्या बहिणींना पण त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ना. म्हणलं तुमचं तुम्हाला सांगावं या गोष्टी, तुमच्या डोक्यातलं काही काही गैरसमज असेल तो निघून जावा, म्हणजे माझ्या बहिणींबद्दल किंवा माझ्या भावाबद्दल. हां, माझा भाऊ आहे बसून, काही कामधंदा करत नाही, त्याला आता लाईन लावल होईल कधी ना कधी, काही ना कधी चांगलं होईलच. दारू पितो, त्याची दारू सोडवावं लागेल पहिले, काहीतरी करावं लागेल, होईल. आता ठीक आहे, आता मला निघायचं आहे. फार बोलायला लागले, 5 मिनटं बोलले मी. आणि फार सगळ्यांचा फार मोठा मोठा गैरसमज असतो ना, तर ते सुद्धा मला म्हणजे तुम्हाला मी बोलले तर तुमच्या मनातला गैरसमज दूर होईल ना, असं आहे. तर माझ्या बहिणींबद्दल वाईट कमेंट करू नका, माझ्या भावाबद्दलही वाईट कमेंट करू नका. ठीक आहे, तर चला आता उठा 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 उठ बेटा, 8 वाजले, पटकन तुला खाऊ घालायचंय, निघायचंय, उठ बेटा, ए बाबू. तर हे बघा, इकडं मी जेवण करते, मसाले भात, थोडं पापड तळले, इकडे लाडूला पापड ठेवले, तिला उठवण्यासाठी बराच प्रयत्न करते, पण ती इतकी झोपेत आहे ना. लाडो उठ बेटा, आपल्याला जायचंय मामाच्या घरी. लाडो, इकडे पप्पांची पर्स आहे, पप्पांना म्हटलं मला पैसे द्या हो, 2-4 हजार रुपये द्या आता जाताना. <laughs> हा, लाडूला पण हसू आलं. <laughs> हा, लगेच देतात आता लाडूला पैसे काढून, हे घे घे लाडू पैसे, पैसा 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 करती हो, ले ले पैसा.
अरे.
काय तुम्ही पण मस्त बोलले, मी मस्करी केलेली तर लगेच दिले पैसे. घ्या ते उड फेकल तिकडं, दे पप्पाला ते पैसे सगळे. ते लाडूला स्वेटर घातले, तिला रेडी करतीये. आणि इकडं ना हे सगळे डायपर ठेवलेत लाडूचे घरामध्ये आहेत, परत तिथं मग गेल्यावर मला ऑर्डर करावं लागतील. याच्यामध्ये आत्ताच ऑर्डर केले होते सगळे. सरक बाळा, <laughs> कसे भरले बघा ना. लागली चेन, मला वाटलं लागते का नाही. इकडे बघा बापाला कशी गळ्यात भेटून पप्पा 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 आता सुरू झालं. हिला कळलंय वाटतं बरं का, बॅग भरल्या जायचंय कुठंतरी. पप्पा थोडा वेळ खाली गेले तर रडायला लागली. तिला ना शक झालाय, बॅगा बिगा भरल्या ना की काहीतरी कोणतरी चाललंय, तिला डाऊट झालाय तिला. चला निघाले मी. रुको बेटा, यहाँ पे बॅग ले लो सब. चलो, भरपूर बॅगा झाल्या. चला चला कोलो. चला आओ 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 आओ, चलो चलो आओ, अंदर अंदर आओ, अंदर आओ, अंदर आओ. रुकिए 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 बेटा.
कौन सा बनाऊं मैं?
चलो चलो चलो, गाड़ी आ गई बाहर, चलो. आप वो दोनों लीजिए, मैं ये लेती हूँ. चलिए बेटा चलिए, पापा के पीछे चलिए.
ये चला जाएगा, वो नहीं.
लढाव. तर आता मी निघाली आहे, एअरपोर्टला चाललो आहे आम्ही. आता वाजले आहे 11. चला, माझी 12 वाजता 12:30ला फ्लाईट आहे ना, तर निघालो आहे आता. रात्रीचं पण बघा इकडे पूर्ण रस्त्याला लाइटिंग असतात. हे बघा, एकदम उजेड असतो. हे बघा कोलकातामध्ये पूर्ण दूरपर्यंत तुम्हाला दाखवते मी लाइटिंग. बघा, हे बघा, इकडनं बघा. तर आता पोहोचलो आहे आम्ही एअरपोर्टला.
आइए, रुक जाइए यहाँ पे, यहीं पर रुक जाइए बेटा. हटिए हटिए, ऐसे खड़ा करके रखिए. इकडे बघा, ही पप्पाला चिटकून बसली आहे. क्या हुआ बेटा? चलिए ना, चलिए, उतरिए बेटा.
नहीं उतरूंगी.
नहीं.
ना.
बहुत अच्छा लगेगा यहाँ पे नहीं आएंगे. आलो आहे आम्ही आतमध्ये. पप्पा कुठे, पप्पा कुठे सारखी विचारते तिला. म्हणलं दुसऱ्या गेटनी पप्पा येतात. क्या बेटा, क्या बेटा?
पप्पा कहाँ है?
पापा आ रहे हैं, उस वाले गेट से पापा आ रहे हैं.
कौन सी कलर?
वो उधर के गेट से आ रहे हैं, दूसरे गेट से आ रहे पापा.
कहाँ है?
हाँ, आ रहे पापा, दूसरे गेट से आ रहे पापा.
क्या करके आ रहे?
वो वॉशरूम गए ना, वॉशरूम से आ रहे पापा बेटा.
हाँ। कौन?
हाँ, वॉशरूम से आ जाएंगे पापा.
हाँ.
हाँ. बॅग जमा करूया. इथं चालल्या आहेत बॅगा, जमा केल्या आहेत सगळ्या बॅगा. इथं आले आहे तिकीट. हो, तर आता आमचं सिक्युरिटी चेकिंग झालं आहे. आम्ही आता आतमध्ये आलो आहे.
यहाँ पर.
आता चलिए, हाथ पकड़िए. चलिए, हमको जाना है 25 गेट पर. कहाँ है 25? उधर है बेटा, चलिए. 25, आइए बेटा.
किती सुंदर बॅग आहे बघा ना. 25 लास्टला आहे, तिकडे जायचं आहे मला. हो हो, तिला नादी लावते सारखे पप्पा पप्पा. चला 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 आई. आतमध्ये आल्यावर खूप चालावं लागतं. असं नाही आहे की लगेच विमानात बसलं, थांबावं लागतं. गेट नंबर असतात, मग तिथे जायचं. चल या इकडं. 25 नंबर गेटला जायचं, तिथे सगळं भेटतं. तिथेच लाडूला दूध वगैरे पाजल. 24, मग पुढे आहे 25. इथे बघा ना किती सुंदर मूर्ती आहे बघा. वाव. चल चल आपल्याला तिकडे जायचंय, चल. वाव किती छान आहे बघा. हात नहीं लगाना, हात नहीं लगा. वाव हे बघा किती छान डेकोरेशन ठेवले. वाव हे बघा ना, एअरपोर्टला किती सुंदर दुकान आहे हे. हो वाव.
ये सब क्या है?
हाथ नहीं लगाना, हाँ बेटा हाथ नहीं लगाना. चलिए चलिए, no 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 no, चलिए.
ये तो लगता है अच्छा है. अरे वाह,
नो नो नो, हाथ नहीं लगाना, हाथ नहीं लगाना बेटा.
ये क्या है?
हात. इकडे बघा KFC सुद्धा आहे बघा आतमध्ये. आओ बेटा. आता वाजले 12:30. आमची फ्लाईट आता येईलच. 1 वाजताची होती, मला एवढं माहिती नव्हतं, मी टाईम आत्ता बघितला. अरे यार, चला फ्लाईट आली आहे, आता मी चालले बसायला. चला बेटा, चला चल चल चल. तर आता चाललो आहे आम्ही बसायला. लाडो बघा कशी पळतीये. <laughs> लाडो गिर जाओगी बेटा, गिर जाओगी. चलिए चलिए चलिए. आम्ही बसलो आहे बघा. लाडो बघा, लाडो. तर आता वाजले आहे रात्रीचे 12:30. आम्ही पोहोचू 3 वाजता, हो की नाही? तर आता निघाली आहे फ्लाईट. तर आता वाजले आहे 2, रात्रीचे 2. अजून 1 तास लागेल आम्हाला पोहोचायला. ते बसली.
तर अजून एक अर्धा तास तरी लागेल. आता वाजले आहे रात्रीचे 2:30. हे बघा, इकडे लाडू झोपली आहे. तर आता आम्ही पोहोचलो आहे पुण्यात. चलिए बेटा, 3 नंबरला आपण बॅग कलेक्ट करूया. चला आता आपण घेऊया आपली बॅग. बस हा बेटा, अजून एक बॅग येते आपली. प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती, एकच बॅग आली, बाकीच्या बॅगा माझ्या आल्याच नाही, थांबल्या आहे, बॅगच नाही आल्या माझ्या. आणि पटरी पण बंद आली. कुठे गेल्या माझ्या बॅगा काय माहिती. हे बघा, हे पण बंद आली आहे, चालू होती, एक बॅग आली, अजून बॅगा आल्याच नाही. लोक थांबलीत, काय झालं आहे काय माहिती. गया हो गया, स्टार्ट हो गया ना, अभी आएगी बॅग. आली आली, एक बॅग आली, अजून एक येते. तर आल्या आहे सगळ्या बॅगा. हे बघा, एकदम शेवटला आल्या माझ्या बॅगा. चला आता लाडूचे फ्रेश करते लाडूला. चल बेटा. #युनिकपुणे. चल लाडू. आता मी चाललो आहे एक्झिट गेटने बाहेर. साहिल आलाय बाहेर. लाडू डॉग थांबलोय बाहेर येऊन, साहिल येतोय. हे ना पुण्याचं नवीन एअरपोर्ट आहे, जुनं तिकडंच आहे साईडला, हे नवीन बनवलंय बघा ना, किती छान बनवलंय. येतोय दादा येतोय. साहिल आला बघा समोरून.
बात तुम बाहर मेन रोड पे निकल सकते.
<laughs> कशी पळाली बघा साहिलकडं. <laughs> कोण आया? दादा आया. <laughs> लय खुश होती साहिलला बघून. साहिलला बघून कशी पळाली लगेच, लय खुश होती साहिलला बघून. चला.
आता सकाळचे 4:30 वाजले आहे आणि एक 10 वाजेपर्यंत जाऊ ना आपण?
हा, नाही लय लवकर पोहोचू.
9 वाजेपर्यंत पोहोचू आम्ही सकाळी.
8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत का? नाही नाही, आता सगळी दुकानं बंद आहे. आता पहाटेचे 5:30 वाजले. हा कोणता घाट आहे रे?
कोणता आहे घाटा?
तर आता वाजले आहे 7:30, उजेड पडला आहे बघा बाहेर. पोहोचलो बघा. उठा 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 उठा, चला उठा उठा, जा मामीकडं.
चलो.
आलो परत, थकून गेलो एकदम. ए ती अजून एक बॅग कुठे ती आण ना. मळमळ होती, मळमळ एकदम प्रवासामुळं, काहीच खाल्लंच नाही रस्त्याने. तर आता सकाळचे 8 वाजले आहे आणि मी आत्ता जस्ट घरी पोहोचले आहे. वडिलांना मी तुम्हाला उद्या दाखवल, उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते कशी तब्येत त्यांची काय आहे. ते आहेत वरती आहे आणि आता मी पण थोडा वेळ झोपते. मी इतकी थकली आहे ना, खूप थकली आहे आणि मला फार असं मळमळ होती प्रवासामुळं. तर 1-2 तास झोपते मी आणि मग डॉक्टरांशी बोलते, बघू काय करायचं काय नाही. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये माझ्या वडिलांना तुम्हाला मी नक्की दाखवते. ठीक आहे, चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. चला मग बाय बाय बाय.
बाय.
अच्छा चिकी लाडूला बाय करायची, थांबा.
बाय.
अगं बाई, <laughs> तिच्या मनाने बाय केलं, तुम्हाला पप्पी दिली <laughs> लाडूने. सारखी पप्पा पप्पा करतीये. आता तिला थोडंसं मन रमवायला मी आता शनिवार रविवार आहे ना, आता 2 दिवस सुट्ट्याच असतात विराजला. साहिलला म्हटलं दुपारी जाऊन विराजला घेऊन ये 2 दिवसाकरता, तर साहिल म्हटलं ठीक आहे आणतो. चला मग उद्याच्या व्हिडिओमध्ये विराजला पण दाखवते आणि दादांना पण दाखवते. ठीक आहे, चला मग बाय.